कुस्ती स्पर्धा आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. Welcome welcome welcome. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. यापुढे कोणताही कुस्तीगीर उशिरा येणार नाही याची पैलवानांनी काळजी घ्यायची.
चालू कुस्तीनंतर जी होणारी कुस्ती आहे ती सचिन चौगुले, कोल्हापूर, रेड कास्ट्यूम आणि स्पर्धा संपन्न होत आहे. ते कराड उत्तरचे लोकप्रिय. काल या स्पर्धेची सुरुवात झाली. काल
बाजूचे गुण ग्राह्य धरत नाही हा सकाळी आल्यापासून आपण नियम लावलेला आहे. आणि
तुमच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. उत्तम फौजी.
Abhishek Shinde, red costume, Omkar Dange, Saidapur, blue costume, तयार राहायचं.
एक एक मिनिट थांबा अमर सर, अमर सर, कुस्ती थांबवा. सूचना आहे का? सकाळपासून आपण मागं सरकून
यश व्हायचे होते. कुस्ती कुठ.
आणि दरम्यान कुस्ती तांत्रिक गुणाधिक्याने ब्ल्यू त्याने विजयी झाला. पंचांचं देखील कौतुक आहे, एवढ्या कमी जागेत आखाडा प्रमुख म्हणून यांना यश कुस्ती कोच.
या या.
यांच्या शुभ हस्ते सुर्ली मुक्कामी हिंद केसरी फाउंडेशनच्या वतीने असणाऱ्या आमदार केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये हा सन्मान होत आहे.
या ठिकाणी कराड उत्तरचे विद्यमान आमदार सन्माननीय मनोज दादा घोरपडे यांचा वाढदिवस साजरा होतोय. तुम जिओ हजारो साल, साल के दिनो पचास हजार. आमदार मनोज दादा घोरपडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक लक्ष लक्ष कोटी कोटी शुभेच्छा. बार बार दिल ए आए, बार बार ए दिल गाए, तुम जिओ हजारो साल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. आमदार आमदार सन्माननीय मनोज दादा घोरपडे यांचा वाढदिवस साजरा होतोय. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी साजऱ्या होत आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आमदार नव्या शिलेदाराचा, नव्या पर्वाचा नवा शिलेदार, कराड उत्तरचे विद्यमान आमदार, दमदार आमदार, युवकांचा आशास्थान सन्माननीय मनोज दादा घोरपडे यांचा सन्मान सोहळा संपन्न होतोय. त्यांना वाढदिवसाच्या सर्वच कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक सर्व.
कराड उत्तरचे आमदार मनोजदादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर अतिशय प्रेम करणारे आमचे संतोष आबांनी ज्या कुस्ती स्पर्धा भरवलेल्या आहेत त्या कुस्ती स्पर्धेच्या निमित्त उपस्थित असणारे सर्वच कुस्तीगीर वस्ताद, सर्व पैलवान, त्यांचे पालक, दादा खरं तर तुमच्या वाढदिवसानिमित्त काय घ्यायचं ह्याच्यावर आमची बरीच चर्चा झाली, पण शेवटी आज मनोजदादांनी जरी कुस्ती केली नसली तरी एका पैलवानाचा मुलगा म्हणून मनोजदादा आज आमदार झालेले आहेत. मनोजदादांचे वडील अतिशय चांगले उत्तम पैलवान होते, त्यामुळं आबांनी आम्ही निर्णय घेतला की कुस्ती स्पर्धाच घ्यायच्या. पण दादा खरोखर सांगतो तुम्हाला, संतोष आबा अगदी मनापासून तुमच्यावर प्रेम करतात आणि आम्ही पण करतो. आता परवाच्या निवडणुकीमध्ये खरं तर आज मी आज महाविकास आघाडीचा एक कार्यकर्ता म्हणून समाजात समाजकारण करतो, राजकारण करतो. मलाही दबाव आला आता पर परवाच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या माणसा उमेदवार म्हणजे पॅनेलला पाठिंबा देणं म्हणजे माझा अनेक ठिकाणी दबाव आला, पण त्या दबावाला न बळी पडता, कारण आम्ही एखाद्यावर प्रेम केलं जातं की अतिशय मनापासून, मग पक्ष पार्टी त्यात आम्ही काही बघत नाही. तसंच प्रेम आम्ही आज तुमच्यावर आबा आणि आम्ही मनापासून प्रेम करतोय. तुम्ही तेवढेच जीव आमच्यावर लावता हे आम्हाला पण जाणवतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये अतिशय खंबीरपणे आबा आणि मी तुमच्या पाठीशी उभा आहे. आज आपण आमदार मनोजदादा घोरपडे म्हणून आज वाढदिवस साजरा करतोय. खरं तर आमची इच्छा आहे की पुढचा वाढदिवस करताना नामदार मनोजदादा घोरपडे म्हणून वाढदिवस साजरा झाला पाहिजे. एवढ्याच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय मनोजदादांच्या वाढदिवसाला चंद्रकांत दादाची माझी चर्चा झाली की काय घ्यावं आपण, तर दादा म्हणल्यापासून प्रमाणे की पैलवानांचा मुलगा आहे म्हणून कुस्ती घेतली पाहिजे. आणि दादा एवढा हाल झाला या पावसामुळं, काल संजय तुम्ही होता तिथं फार्म हाऊसवरती खूप मोठं नियोजन आम्ही केलं होतं, पाऊस आला, परंतु आमच्या सर्व कमिटीचं ठरलं की काही झालं तरी स्पर्धा कॅन्सल करायची. शेवटी आज मॅट आणलं तेवढ्याच घेतल्या, नाहीतर ही स्पर्धा भव्य दिव्य अशी मोठी असती. हे आता दिसताना स्वरूप लहान दिसते, परंतु खूप पब्लिक असतं.
आज दहा हजार पब्लिक राहिला असते.
हा, आणि फक्त ही पावसानं निसर्गाच्या पुढं कुणाचंही चालत नाही. दादा एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो की पुढल्या वर्षी आता बक्षीस जरा कमी आहे ती, पण ह्याच्यापेक्षा खूप मोठी स्पर्धा आम्ही तुमच्या वाढदिवसाला भरवणार आणि त्या स्पर्धेला महाराष्ट्रातील महाराष्ट्र केसरी असतील किंवा जे टॉपचे पैलवान असतील ते सर्व खेळतील. या निमित्तानं एवढं तुम्हाला सांगतो. दादा म्हटल्याप्रमाणे पुढचा वाढदिवस तुमचा नामदार म्हणून व्हावा एवढी आमची सुर्ली ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व कुस्ती क्षेत्राच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो.
या शुभेच्छा.
धन्यवाद. यानंतर दादा आपलं मनोगत व्यक्त करतो.
आज सुर्ली या ठिकाणी जे कुस्तीची पंढरी म्हणायला काय हरकत नाही, अशा या गावामध्ये खरं तर चांगल्या पद्धतीनं आखाड्याचं नियोजन या ठिकाणी आमचे मित्र पैलवान संतोष वेताळ यांनी नियोजन केलेलं होतं, परंतु ते निसर्गाच्या पुढं कोणाचं काही चालत नाही. त्या पद्धतीनं आज मॅटवर त्या कुस्त्या आज आपण या सुर्ली नगरीमध्ये संपन्न झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सुद्धा मॅटवरच्या कुस्तीचा आनंद या ठिकाणी त्या निमित्तानं घेता आला. आणि विशेष करून या ठिकाणी कुस्ती क्षेत्रामध्ये एक अतिशय उच्च अशा पद्धतीचं ज्यांचं नाव आहे असे आमचे भाऊबंद चंद्रहार दादा हे सुद्धा आजच्या या मैदानाला त्यांनी हजेरी लावली आणि माझ्यावरचं प्रेम या दोघांनीही त्या माध्यमातून व्यक्त केलं. आणि सुर्लीकरांना तसंच या ठिकाणी या विभागातील सर्वच आमच्या पैलवान मंडळींना अतिशय चटकदार आणि मॅटवरच्या कुस्त्यांचा एक आज आनंद घेता आला. खरं तर आबांनी मला मागं सांगितलं होतं की मला आमदार केसरीची स्पर्धा सुरलीत घ्यायची आहे, की मी काय त्यांना नाही म्हणू शकतच नाही, का तर एक अतिशय उत्साहानं या ठिकाणी त्यांनी हे नियोजन केलं. परंतु जसं आपण म्हटला तसं पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य आपल्याकडे माझ्या माहितीप्रमाणे वर्षातनं दोन तीन मैदान आपण घेत असता आणि या माध्यमातनं या पैलवानकी पेशावरचं आपलं प्रेम या ठिकाणी फक्त नुसतंच बोलून नाही तर या ठिकाणी कृतीतून प्रत्येक वेळेला व्यक्त करत असता. आज या अतिशय चांगल्या स्पर्धा आपण या ठिकाणी घेतल्या, त्या आज या कुस्ती क्षेत्रातील सर्वच नामांकित मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या माध्यमातून ह्या संपन्न झाल्या आणि अशाच पद्धतीचा खरं तर आखाडा मला सुद्धा घ्यायला तुम्ही एक वेगळी ऊर्जा प्रेरणा दिली आणि त्या माध्यमातून आपण रहिमतपूरला एक महाराष्ट्र केसरीच्या दर्जाचं मैदान त्या ठिकाणी घेतोय, त्या पद्धतीचं नियोजन आपण करतोय आणि मला खात्री आहे शंभर टक्के हे मैदान सुद्धा आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेलं अशा पद्धतीचं मैदान रहिमतपूर या ठिकाणी संपन्न होईल. आणि आत्ताच या ठिकाणी जसं पैलवानांनी सांगितलं की राजकीय गट तर पक्ष पार्टी कुठलीही असली तरी पैलवान ही एक जात म्हणायला काही हरकत नाही, त्यामध्ये मग बाकीचा काही विषय नसतो. आणि आजपर्यंत अतिशय सहृदयपणे आपल्या सर्वांच्याच सहकार्यानं, तळमळीनं, प्रयत्नानं, आशीर्वादानं या ठिकाणी मी आज या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून या ठिकाणी आज आपल्या पुढे उभा आहे. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं अतिशय तन मन धनानं योगदान या ठिकाणी असल्यामुळं हे परिवर्तन शक्य झालं. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं माझ्यावर तुम्ही सर्वांनी प्रेम केलं त्याच्या अनेक पट या ठिकाणी माझंही तुमच्यावर सर्वांच्यावर प्रेम राहील. अशाच पद्धतीचं तुमच्या पुढच्या काळामध्ये आपलं सहकार्य लाभावं. खरं तर कुस्तीचा आपण या ठिकाणी आखाडा रहिमतपूरला घेतलाय, तसंच चोवीस तारखेला बैलगाड्याचं सुद्धा भव्य मैदान आपण किवळे या ठिकाणी घेतोय. त्याच पद्धतीनं महिलांसाठी सुद्धा पंचवीस तारखेला आपण कार्यक्रम ठेवलाय. सव्वीस तारखेला शुभेच्छा ते करण्याचं या ठिकाणी मत्यापूर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आजच आपल्या सर्वांना या ठिकाणी सव्वीस तारखेचं निमंत्रण देतो आणि तुम्ही तर माझ्या वतीनं सगळीकडं निमंत्रण देतायच, आपल्याला निमंत्रणाची काही गरज नाही, पण या ठिकाणी माहिती असणं हे फार गरजेचं आहे. आज या ठिकाणी केक कापून या आखाड्यामध्ये खऱ्या अर्थानं मला सुद्धा अतिशय चांगल्या कुस्तीचा घराण्याला वारसा आहे आणि मी सुद्धा कॉलेजच्या जीवनापर्यंत कुस्ती खेळलेली आहे. त्यामुळे या क्षेत्राविषयी एक वेगळी ओढ कायमच या ठिकाणी असते. आणि मी बघितलंय, पैलवान हे क्षेत्र असं आहे की कसलाही पैलवान असला तर त्याचं किमान तीन चार राज्यापर्यंत तरी नेटवर्क असतंय. म्हणजे एक वेगळी ओळख या ठिकाणी आणि अनुभव मी पैलवानकीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येकाचा घेत असतो. सगळ्यात जर समाजशील कोण असेल तर पैलवान हे समाजशील असतात. आणि अशा माध्यमातून आज खरं तर एक अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सुरुवात झाली. कराड तालुक्यामध्ये काल तहसीलदार कचेरीमध्ये केक कापून जी सुरुवात झाली आज.
अमर कलसे, वेळाधिकारी अजय साठे. गेली दोन दिवस चाललेल्या स्पर्धेचा हा आज अंतिम सोहळा आहे.
ब्ल्यू कुस्ती करायची, ब्ल्यू कॉन्टॅक्ट.
श्वेता हा राष्ट्रीय खेळाडू असून तो आणि तांत्रिक गुणाधिक्याने शून्य दहाच्या गुणफरकाने
पटकन.
पस्तीस प्रथम क्रमांक
हा चला आहे. रोख रक्कम, सर्टिफिकेट, ट्रॉफी आणि टी शर्ट पैलवानांना या ठिकाणी दिला जातोय.
निशांत जाधव, द्वितीय क्रमांक सनी जाधव, तृतीय साठ किलो राजवर्धन भोगे सुरली, साहिल चव्हाण कोपावडे, ऋषिकेश आरडे आरेवाडी, देवराज मोहिते क्रमांक निखिल जमाले तृतीय क्रमांक आणि ऋषिकेश जाधव तृतीय क्रमांक पदक मिळवून दिलेला आहे. उपविजेता आकाश वेताळ या स्पर्धेचा उपविजेता याला मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. राष्ट्रकुल आखाडा विटा याला आमदार केसरी दोन हजार पंचवीस चषक प्रदान करण्यात येत आहे मान्यवरांच्या हस्ते आमदार मनोजदादा घोरपडे, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील, हिंद केसरी संतोष आबा वेताळ, त्याचबरोबर मान्यवरांच्या हस्ते आमदार केसरी पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. अभिनंदन, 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 अभिनंदन पैलवान, अभिनंदन कोच आणि अभिनंदन मार्ग.